माझ्या यूट्यूब फॅमिलींना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मी नांदेड येथील वजीराबादजवळ जुना कवठा या ठिकाणी राहतो. आमच्या गावाजवळ एक नदी आहे. दिसते का तुम्हाला नदी? गोदावरी नदी दिसते का? गोदावरी नदी. गोदावरी नदीजवळ पूल पूल बांधला गेलेला आहे. हायवे, हायवेचा पूल. आणि नदीकाठीच असं भव्य असं बुद्धविहार बांधलं गेलं आहे, बांधलं आहे अजिंठा बुद्धविहार. दिसतंय का मित्रांनो? अजिंठा बुद्धविहार हे आमच्या घराजवळच आहे. पहा, माझं घर इथे जवळच आहे. हे हे आहे घर, डबल मजली. दिसतंय का मित्रांनो? चला तर मी माझा परिचय करून देतो. माझं नाव अनिल भोकरे. मी हॉस्पिटलमध्ये काम करतो, भगवती हॉस्पिटल. भगवती हॉस्पिटलमध्ये ब्रदर या पोस्टवर काम करत आहे. चला तर मग आता घरातील उमेदवार, <laughs> परिवार यांची ओळख करून देतो.